मनी मायव, मनी मायव, मनी मायव, दीपक लोंढे एक नंबर, दीपक लोंढे एक नंबर, मनी मायव, मनी मायव. भीम बाबांचं कार्य नेहमी दादा करत राहत.
सातपूर भीमजन्मोत्सव समिती, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत सातपूर परिसरातील स्वारबाबा नगर, सिद्धार्थ चौक या ठिकाणी शिंदेशाही बाणा अर्थात मिलिंद शिंदे व मधुर शिंदे यांच्या मधुरवाणीतून भीमगीताचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संपूर्ण नाशिक परिसरातून हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, महेश हिरे, रंजन ठाकरे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माजी नगरसेवक गोकुळ जाधव, नंदिनी जाधव, ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कपालेश्वर महामंदिराचे ॲडव्होकेट प्रशांत जाधव, ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, गोकुळ निगळ, किशोर मुंदडा, राजाराम पाटील, दिलीप भंतुरे, रोहिणी रवींद्र देवरे, भीम जन्मोत्सव समिती कार्याध्यक्ष सार्थक नागरे अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली.
मध्ये धार, त्याच्या पेनामध्ये, हा, याची, त्याच्या पेनामध्ये धार, तो स्वतःच अंगार. त्याच्या पेनामध्ये, त्याच्या पेनामध्ये धार, तो स्वतःच अंगार.
या कार्यक्रमाचे आयोजन मार्गदर्शक नेते प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, तसेच सातपूर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वाला प्रसाद व PL group पदाधिकारी व तसेच माथाडी कामगार पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
अतिशय कार्यक्षम असलेले जुने सहकारी, त्याचबरोबर या भागात, या सातपूर परिसरात सतत काही ना काही कार्याने कार्यशील असलेले आपले सर्वांचे आवडते प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर भूषणजी लोंढे, दीपकजी लोंढे, दीक्षाताई लोंढे यांनी आयोजित केलेल्या आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या नगरसेविका इंदू मावशी नागरे, त्याचबरोबर उषाताई शेळके, नंदूजी जाधव, महेशजी हिरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या पवारताई, जाधवताई, देवरेताई, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष रंजनभाऊ ठाकरे, उपस्थित असलेले सर्व या कार्यक्रमासाठी सर्व पक्षाचे, सर्व या परिसरातील सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, या वर्षी अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन प्रकाशजी लोंढे यांनी केलेलं आहे. खरं तर दरवर्षी आणि अनेक कार्यक्रम मोठ्या स्वरूपात आपल्या या परिसरात सतत प्रकाशजी लोंढे हे आयोजित करत असतात. आज फक्त आपल्या परिसरातच नाही तर संपूर्ण देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही खूप उत्साहात साजरी केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानावरच आज आपला देश हा सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला समान हक्क, समान न्याय हा मिळाला पाहिजे याकरता संविधान हे निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे कायद्यासमोर सर्वजण समान आहेत हे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यामध्ये विचार रुजवलेले आहेत. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला पदोपदी प्रत्येक उदाहरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मी आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला सांगेल की आपले मुलं असतील, आपल्या मुली असतील, यांना खूप शिकवा, यांना मोठं करा, कारण शिक्षण हेच एक शस्त्र आहे, हे एक अस्त्र आहे की ज्याच्यामुळे आपल्या या समाजात आपण ताटमानेने वागू शकतो, आपण फिरू शकतो. आणि त्यामुळे शिक्षणाचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने शिक्षण घेऊन मोठं व्हा एवढंच या निमित्ताने सांगेल. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका पुढच्या टप्प्यात आहेत. आपल्या सगळ्यांनी आपल्याला संविधानाने दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावा आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा, लोकशाही मजबूत करा एवढंच या निमित्ताने सांगेल. आपल्या या संपूर्ण टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते, कारण एक उपक्रम करायचा म्हणजे सोपं नसतं, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळं आयोजन करायचं हे फक्त प्रकाशजी लोंढेच करू शकतात. आणि त्यामुळे मी त्यांच्या सर्व टीमचं खूप मनापासून कौतुक करते की खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं आहे आणि लोकांना आनंद दिला आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानते. सगळ्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देते. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
अतिशय कर्तव्यदक्ष आमदार यांनी आपल्याला सन्मान, त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांनी मदत केली त्यांचं पण अभिनंदन, ज्यांनी मदत केली नाही त्यांचं पण जोरदार एकदम जोरात स्वागत. धन्यवाद. असेच प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आमच्यावर राहू द्या. या लेखीबाईला बोलायचं होतं, सर्वांना गाणी म्हणायचे होते, पण आता शिंदेशाही, खरा शिंदेशाही बाणा धमाल डान्स सुरू होईल आणि आपल्याला 5 मिनिटं 12 कमी असताना किंवा 1 मिनिट कमी असताना काही जरी झालं तर आपला नेहमीप्रमाणे शिरस्ता धम्म गाथा घेऊन आपण त्याचा समारोप करणार आहे. परत एकदा सर्व जाती धर्माचे लोक आले, सर्व आया बहिणी आल्या, लहान लेकरं, वयोवृद्ध, पत्रकार, छायाचित्रकार, अधिकारी, CP, SP, police अधिकारी, कर्मचारी, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. कळत न कळत भावनेच्या भरात काही बोललो असेल, कळत न कळत कोणाचा अपमान झाला असेल, पण माझी भावना तशी नसते. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं काम तुम्हाला मला करायचं. हे कायमस्वरूपी करण्यासाठी मी बघितलं की नाना भाऊ तो एकदा वरती आला नाही, भूषण एकदा वरती आला नाही, वस्ताद नाही, विक्या नाही, समाधान नाही, त्याच्याही नाही, कोणीच नाही. तुम्हीच माझे नातेवाईक आहात, तुम्ही माझा परिवार आहात. मी नातेवाईकापेक्षा तुम्हाला जास्त प्राधान्य देतो आणि तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या करा. तुमचा वरती हात करून, वरती हात करून धन्यवाद.
माध्यमातून आज आपल्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करत असताना उपस्थित सर्व सातपूरचे मान्यवर, पत्रकार आणि बंधू आणि भगिनी, खरं तर मग ती शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, आपल्या सातपूरमध्ये खरा चांगल्या आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होत असतो. कोणत्याही गडबड गोंधळ न करता हा कार्यक्रम करतात, त्याबद्दल मी सर्व योगेश गांगुर्डेचे सगळे सहकारी असतील त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो, थांबतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.